नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जून महिन्यातील जे काही महत्त्वाचे चालू घडामोडी आहेत ते आपण सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. आजचे हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केला जाईल? तर कोणत्या देशामध्ये याचे आयोजन होणार आहे I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसचे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. आपल्या भारत देशामध्ये या I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसचे आयोजन केले जाणार आहे. तर मित्रांनो, यावरती आपण थोडीशी माहिती पाहूयात. तर पहा, भारत तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत I C C स्पर्धेचे आयोजन करेल. कितवी आवृत्ती असणार आहे दोन हजार पंचवीसची? तर तेरावी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो की कोणत्या कालावधीमध्ये या स्पर्धेचे आयोजन केले जाईल? तर लक्षात ठेवा, तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि ही आवृत्ती असणार आहे तेरावी. चला पुढचा आपला प्रश्न पहा, जून दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून? तर एस महेंद्र देव यांची नियुक्ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. पहा मित्रांनो, यावरती महत्त्वाची माहिती आहे. प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ एस महेंद्र देव यांची पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते कोणाची जागा घेतील? तर ते विवेक देवराय यांची जागा घेणार आहेत. चला पुढचा आपला प्रश्न पहा, मे दोन हजार पंचवीससाठी I C C पुरुष खेळाडू ऑफ the month या पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाची निवड झालेली आहे I C C पुरुष खेळाडू ऑफ the month या पुरस्कारासाठी? तर मोहम्मद वसीम यांची निवड झाली. तर पहा मित्रांनो, मे दोन हजार पंचवीसचा I C C पुरुष खेळाडूचा पुरस्कार संयुक्त अरब अमिरातीचा कर्णधार मोहम्मद वसीम यांना देण्यात आलेला आहे. तर मग मित्रांनो, महिला खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर दक्षिण आफ्रिकेची अष्टपैलू खेळाडू क्लो ट्रायॉन हिला मे दोन हजार पंचवीससाठी I C C महिला खेळाडू म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा ही दोन्ही नावे.
विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटतोय, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते मे दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात आणि त्यासाठीच आपली ही पी डी एफ असणार आहे. या पी डी एफमध्ये आपण सर्व मंथली क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेत आणि जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत त्या टॉपिकवरती तुम्हाला या पी डी एफमध्ये प्रश्न पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल आणि पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहेत, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, महिला आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जाईल? तर याचे आयोजन कुठे होणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कुठे होणार आहे महिला आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन? तर हांगझाऊ चीन या ठिकाणी याचे आयोजन केले जाणार आहे. तर पहा मित्रांनो, यावरती काही महत्त्वाचे पॉईंट आपण काढलेले आहेत, लक्ष द्या. महिला आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस तर हे चीनमधील हांगझाऊ या ठिकाणी होणार आहे. या स्पर्धेचे आयोजन कधी होणार आहे? तर पाच ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान या स्पर्धेचे आयोजन केले जाईल. ही स्पर्धा आशियाई हॉकी फेडरेशन यांच्याद्वारे आयोजित केली जाते आणि कितवी आवृत्ती असणार आहे दोन हजार पंचवीसची? तर अकरावी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, पारंपरिक औषध क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्यासाठी भारत सरकारने कोणते पोर्टल सुरू केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे पारंपरिक औषध क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्यासाठी? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, आयुष निवेश सारथी पोर्टल हे लॉन्च करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या पोर्टलचे उद्दिष्ट भारतातील पारंपरिक औषध आणि कल्याण क्षेत्रात गुंतवणूक सुलभ करणे आणि प्रोत्साहन देणे आहे, ज्यामुळे भारताला आयुर्वेद, योग आणि इतर स्वदेशी आरोग्य पद्धतीसाठी जागतिक केंद्र म्हणून स्थान मिळणार आहे. चला, पुढचा आपला प्रश्न पहा. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी जून दोन हजार पंचवीसमध्ये एक पेड माँ के नाम टू पॉईंट झिरो मोहीम कोठे सुरू केलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणत्या ठिकाणी ही मोहीम सुरू केलेली आहे? केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी जून दोन हजार पंचवीसमध्ये एक पेड माँ के नाम टू पॉईंट झिरो मोहीम कोठे सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, नवी दिल्ली या ठिकाणी ही मोहीम सुरू केलेली आहे.
तर पहा मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, नोट डाऊन करून घ्या. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली या ठिकाणी एक पेड माँ के नाम टू पॉईंट झिरो या मोहिमेचा शुभारंभ केला. पर्यावरण संरक्षणाबद्दल जनतेमध्ये जागरूकता पसरवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमाअंतर्गत लोकांना त्यांच्या आईच्या नावाने झाडे लावण्यात प्रोत्साहित केले जाते. या मोहिमेचा मुख्य उद्देश काय आहे? तर पाच जून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दहा कोटी झाडे लावण्याचे याचे मुख्य उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. जून दोन हजार पंचवीसमध्ये डेटॉलच्या नवीन I C cool personal care रेंजचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची निवड करण्यात आली? तर एम एस धोनी यांची निवड करण्यात आलेली आहे डेटॉलच्या नवीन I C cool personal care रेंजचा Naveen brand ambassador म्हणून. भारतात गुंतवणूकदाराचे संरक्षण आणि आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी गुंतवणूकदार शिबिर उपक्रम कोठे सुरू करण्यात आला? तर पहा मित्रांनो, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे ऑप्शन्स पहा आणि पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोठे सुरू करण्यात आलेला आहे गुंतवणूकदार शिबिर? तर पुणे, महाराष्ट्र या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. पहा मित्रांनो, गुंतवणूकदाराचे संरक्षण आणि आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी गुंतवणूकदार शिबिर उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे, जो गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी प्राधिकरण आणि सेबी यांचा संयुक्त उपक्रम आहे. मित्रांनो, या उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? तर गुंतवणूक प्रक्रिया पारदर्शक, जलद आणि मध्यस्थाशिवाय करणे आहे, ज्यामुळे आर्थिक साक्षरता आणि गुंतवणूकदाराचा विश्वास वाढेल. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत ग्रामपंचायत डिजिटल गव्हर्नन्स श्रेणीमध्ये कोणत्या ग्रामपंचायतीला सुवर्णपदक देण्यात आलेले आहे? तर कोणत्या ग्रामपंचायतीला मिळालेले आहे सुवर्णपदक? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. आपल्या महाराष्ट्रातील रोहिणी ग्रामपंचायत याला सुवर्णपदक देण्यात आलेले आहे. यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, पहा. पंचायती राज मंत्रालयाने प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभागाच्या सहकार्याने राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत एक विशेष श्रेणी सुरू केलेली आहे, ज्यामुळे पंचायती राज संस्थांनी तळागाळातील प्रशासन मजबूत करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल म्हणून घेतलेल्या उत्कृष्ट डिजिटल उपक्रमांना मान्यता मिळेल. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील धुळे येथील रोहिणी ग्रामपंचायतीला सुवर्ण पुरस्कार आणि त्रिपुराच्या पश्चिम मजलेशपूर ग्रामपंचायतीला रौप्य पुरस्कार मिळाला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मे दोन हजार पंचवीसमध्ये घाटमपूर औष्णिक विद्युत प्रकल्पाचे उद्घाटन कोठे केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे घाटमपूर औष्णिक विद्युत प्रकल्पाचे उद्घाटन? तर कानपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणी करण्यात आले आणि याचे उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे, लक्षात ठेवा. जून दोन हजार पंचवीसमध्ये उपसेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे उपसेना प्रमुख म्हणून जून दोन हजार पंचवीसमध्ये? तर राजीव घई यांची नियुक्ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. जून दोन हजार पंचवीसमध्ये लेफ्टनंट जनरल राजीव घई यांची भारतीय लष्कराच्या उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जनरल राजीव घई हे तेच भारतीय लष्करी अधिकारी आहेत ज्यांच्याकडे पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या हवाई तळावर केलेल्या हल्ल्यादरम्यान युद्धबंदीसाठी संपर्क साधला होता. संरक्षण मंत्रालयाने जाहीर केले की लेफ्टनंट जनरल घई हे लष्करी ऑपरेशनचे महासंचालक म्हणून सध्या त्यांच्या भूमिकेत काम करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लष्कर प्रमुखवरती प्रश्न आला होता, तर त्यानुसारच आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे रिव्हिजनसाठी, तर लक्ष द्या आणि व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर भारताचे नवीन लष्कर प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर कोण आहेत आपल्या भारताचे नवीन लष्कर प्रमुख? तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत. संरक्षण प्रमुख कोण आहेत? तर अनिल चौहान आहेत. म्हणजेच सी डी एस कोण आहेत आपल्या भारताचे? तर अनिल चौहान आहेत. भारतीय हवाई दल प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंग आहेत. भारताचे नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. भारतीय तटरक्षक दल म्हणजेच I C जीचे सव्वीसवे महासंचालक आहेत परमेश्वर शिवमणी. भारतीय लष्कराचे उपप्रमुख आहेत एन एस राजसुब्रमणी आणि भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख आहेत नर्मदेश्वर तिवारी. विद्यार्थी मित्रांनो, हे जे रिव्हिजनसाठी आपण इथं घेतलेलं आहे तर त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या आणि तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहावं, समजावं यासाठी आपण हे इथं घेतलेलं आहे. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, जून दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या हॉल ऑफ फेममध्ये कोणत्या क्रिकेटपटूचा समावेश करण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या हॉल ऑफ फेममध्ये महेंद्रसिंग धोनी यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
तर यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. माजी भारतीय कर्णधार महेंद्रसिंग धोनीचा दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हा सन्मान मिळवणारे ते अकरावे भारतीय क्रिकेटपटू आहेत. तर मग मित्रांनो, पहिले भारतीय कोण आहेत? तर बिशन सिंग बेदी हे आहेत आणि पहिली भारतीय महिला आहे मिताली राज. तर हे सुद्धा लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला दोन हजार पंचवीसची जानेवारी ते मेपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच ही महत्त्वाची पी डी एफ असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल संपूर्ण वर्षभराची, तर ते सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला पी डी एफ घेण्यासाठी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला पुढचा आपला प्रश्न पहा. जून दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिले ई कचरा पुनर्वापर इको पार्क कोठे स्थापन केले जात आहे? तर हे कुठे स्थापन होणार आहे आपल्या भारतामध्ये? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारतातील पहिले ई कचरा पुनर्वापर इको पार्क हे नवी दिल्ली या ठिकाणी स्थापन होणार आहे. तर पहा मित्रांनो, पर्यावरण मंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी सोमवारी घोषणा केलेली आहे की दिल्ली सरकारने उत्तर दिल्लीतील होलंबी कलान येथे भारतातील पहिला इलेक्ट्रॉनिक कचरा ई कचरा इको पार्क विकसित करण्याचा प्रकल्प हाती घेतलेला आहे. या सुविधेमुळे दरवर्षी एकावन्न हजार टन ई कचऱ्यावर प्रक्रिया होईल आणि तीनशे पन्नास कोटी रुपयाचा महसूल निर्माण होईल आणि त्याचबरोबर एक हजार ग्रीन जॉब्स उपलब्ध होतील असे ते म्हणाले आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. जून दोन हजार पंचवीसमध्ये तीन महिन्यांसाठी भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच एल आय सीचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, सतपाल भानू यांची नियुक्ती झालेली आहे. एल आय सीचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ओ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली तीन महिन्यांसाठी. तर पहा मित्रांनो, सतपाल भानू यांची भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच एल आय सीचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची तीन महिन्यांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सतपाल भानू हे एल आय सीच्या चार व्यवस्थापकीय संचालकापैकी सर्वात वरिष्ठ आहेत. तर मग ते कोणाची जागा घेणार आहेत? तर ते सतपाल भानू हे सिद्धार्थ मोहंती यांची जागा घेतील.
इथे पहा मित्रांनो, एल आय सीचा उल्लेख झालेला आहे, तर त्याची स्थापना कधी झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला एल आय सीची स्थापना झालेली आहे आणि याचे मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक ऊर्जा गुंतवणूक अहवाल दोन हजार पंचवीसनुसार जागतिक ऊर्जा गुंतवणुकीत कोणत्या देशाचा वाटा सर्वाधिक आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, चीन या देशाचा वाटा सर्वाधिक आहे जागतिक ऊर्जा गुंतवणूक अहवाल दोन हजार पंचवीसनुसार. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने धनुषकोडी क्षेत्राला ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य म्हणून घोषित केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणत्या राज्याने केलेले आहे धनुषकोडी क्षेत्राला ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य म्हणून घोषित? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, तामिळनाडू या राज्याने केलेले आहे. पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तामिळनाडू सरकारने धनुषकोडी येथे एक मोठे फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन केले आहे, जे राज्याच्या शाश्वत पर्यावरण धोरण आणि जैवविविधता संवर्धनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. हे अभयारण्य पाचशे चोवीस पॉईंट सात हेक्टरमध्ये पसरलेले आहे. स्थलांतरित पक्ष्यांसाठी आणि सागरी जैवविविधतेसाठी महत्त्वाच्या अधिवासाचे संरक्षण करण्यासाठी हे अभयारण्य स्थापन करण्यात आले. तर लक्षात ठेवा ही माहिती. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बॅडमिंटन टुर्नामेंट इंडोनेशिया ओपन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणी जिंकलेले आहे पुरुष एकेरीचे विजेतेपद बॅडमिंटन टुर्नामेंट इंडोनेशिया ओपन दोन हजार पंचवीसमध्ये? तर याचे विजेतेपद हे ॲडर्स अँटोनसेन यांनी जिंकलेले आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, भारतातील पहिले वंदे भारत देखभाल डेपो कोठे उभारले जात आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणत्या ठिकाणी उभारले जाणार आहे आपल्या भारतातील पहिले वंदे भारत देखभाल डेपो? तर हे राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी उभारले जाणार. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. तर पहा मित्रांनो, भारतातील पहिला वंदे भारत देखभाल डेपो हे राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी उभारला जात आहे, जो भारतीय रेल्वेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. जोधपूर विभागातील भगत की कोठी रेल्वे स्थानकाजवळ एकशे सदुसष्ट कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणारा हा अत्याधुनिक डेपो देशभरातील वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांच्या वाढत्या नेटवर्कची देखभाल आणि कामकाज सुलभ करणार आहे. तर इथे पहा मित्रांनो, राजस्थान राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? तर जयपूर आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर भजनलाल शर्मा आहेत आणि राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. तर लक्षात ठेवा ही माहिती.
अठराव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणता देश करणार आहे अठराव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन? तर हे आपला भारत देश करणार आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. भारत दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे. ही आपल्या भारताची चौथी वेळ असणार आहे मित्रांनो, जेव्हा तो या महत्त्वाच्या जागतिक कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवणार आहे. यापूर्वी आपल्या भारताने दोन हजार बारा, दोन हजार सोळा आणि दोन हजार एकवीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषदेचे यशस्वी आयोजन केलेले आहे. त्यानंतर आता दोन हजार सव्वीसमध्ये अठराव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन आपला भारत देश करणार आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, दोन हजार पंचवीसची सतरावी ब्रिक्स शिखर परिषद ही सहा आणि सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी ब्राझीलमधील रिओ the Janeiro या ठिकाणी होणार आहे. तर दोन हजार पंचवीसच्या शिखर परिषदेचे आयोजन हे कोणत्या देशाकडे आहे? तर ब्राझील या देशाकडे आहे यजमानपद. आणि मित्रांनो, ही कितवी आवृत्ती असणार आहे याची दोन हजार पंचवीसची? तर सतरावी आवृत्ती आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा. जून दोन हजार पंचवीसमध्ये प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाला नऊ वर्ष पूर्ण होतील, तर ते अभियान कधी सुरू करण्यात आले? तर असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कधी सुरू करण्यात आलेले आहे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान? तर हे नऊ जून दोन हजार सोळाला सुरू करण्यात आलेले आहे, जे की याला नऊ वर्ष पूर्ण होणार आहेत मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये. तर पहा मित्रांनो, डिटेलमध्ये याची माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान जून दोन हजार पंचवीसमध्ये नऊ वर्ष पूर्ण करणार आहे. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने नऊ जून दोन हजार सोळा रोजी याची सुरुवात केली होती. या मोहिमेचा मुख्य उद्देश काय आहे? तर गर्भवती महिलांना मोफत, दर्जेदार आणि खात्रीशीर प्रसूतीपूर्व काळजी सेवा प्रदान करणे हा याचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याच्या नऊ तारखेला देशभरात तपासणी शिबिरे आयोजित केली जातात. तर लक्षात ठेवा ही माहिती. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते भारतीय शहर अधिकृतपणे भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारतातील कोणते शहर बनलेले आहे भारताची बिबट्याची राजधानी? तर ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, बेंगलुरू हे शहर बनले आहे. कर्नाटकची राजधानी बेंगलुरू आता अधिकृतपणे भारताची बिबट्याची राजधानी बनली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने संशोधन विद्वानासाठी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना सुरू केलेली आहे? तर पहा मित्रांनो, कोणी सुरू केलेली आहे, कोणत्या राज्य सरकारने ही योजना सुरू केली? ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. आसाम राज्याने अनुप्रेरणा योजना ही सुरू केलेली आहे. कुणासाठी मित्रांनो? तर संशोधन विद्वानासाठी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे.
डिटेलमध्ये आपण याची माहिती घेऊयात, तर लक्ष द्या. आसामच्या मुख्यमंत्र्यांनी संशोधन विद्वानासाठी मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश काय आहे? तर उच्च शिक्षण आणि संशोधनाला प्रोत्साहन देणे आणि तरुणांना संशोधन आणि नवउपक्रमाच्या क्षेत्रात प्रेरित करणे हे याचे मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत आसाम सरकार राज्यातील पी एच डी संशोधकांना आर्थिक मदत आणि प्रोत्साहन देईल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आसाम राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर पहा, आसामची राजधानी कोणती आहे? तर दिसपूर आहे. आसामची स्थापना कधी झालेली आहे? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झालेली आहे. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर हेमंत बिस्वा शर्मा हे आहेत आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. नेक्स्ट क्वेश्चन, जून दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडामध्ये होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेत भारताचे नेतृत्व कोण करणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोण करणार आहे आपल्या भारताचे नेतृत्व जी सेवन शिखर परिषदेत? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, नरेंद्र मोदी हे करणार आहे. मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे. तर पहा, कॅनडातील अल्बर्टा प्रांतातील कनानास्किस येथे पंधरा ते सतरा जून दरम्यान जी सेवन शिखर परिषद होणार आहे. तर हे आमंत्रण जी सेवन शिखर परिषदेचे अध्यक्ष आणि कॅनडाचे विद्यमान पंतप्रधान मार्क कार्नी यांनी दिले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहाव्यांदा जी सेवन शिखर परिषदेला उपस्थित राहणार आहेत. यापूर्वी ते कधी उपस्थित राहिलेले आहेत? तर दोन हजार एकोणावीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. आणि ही कितवी आवृत्ती आहे दोन हजार पंचवीसची? तर एकावन्नवी आवृत्ती आहे जी सेवन शिखर परिषदेची, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. मध्य प्रदेशातील पंचमढी वन्यजीव अभयारण्याचे नवीन नाव काय आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी काय नाव ठेवण्यात आलेले आहे पंचमढी वन्यजीव अभयारण्याचे नवीन नाव? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, राजा भभूत सिंह वन्यजीव अभयारण्य हे नाव ठेवण्यात आलेले आहे. पहा मित्रांनो, मध्य प्रदेशातील पंचमढी वन्यजीव अभयारण्याचे नवीन नाव आता राजा भभूत सिंह वन्यजीव अभयारण्य असं राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, राजा भभूत सिंह हे सातपुडा प्रदेशाचे माजी शासक होते. हे राजा भभूत सिंह यांच्या पर्यावरणावरील प्रेमाला आणि पंचमढीला परकीय शक्तीपासून वाचवण्यासाठी त्यांनी आयुष्यभर केलेल्या अथक प्रयत्नांना समर्पित आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती.
चला, पुढचा प्रश्न आहे आपला, प्रवाशांना रस्त्यावर हिरवे मार्ग निवडण्यास मदत करण्यासाठी जून दोन हजार पंचवीसमध्ये ड्रम ॲप कोणी सुरू केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणी लॉन्च केलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, I I T Kharagpur यांनी लॉन्च केले. तर पहा मित्रांनो, ड्रम म्हणजे काय, त्याचा फुल फॉर्म काय आहे, असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर नोट डाऊन करून घ्या. Dynamic Route Planning for Urban Green Mobility हा याचा फुल फॉर्म आहे. I I T खरगपूरच्या एका टीमने Dynamic Route Planning for Urban Green Mobility web app विकसित केलेले आहे, जे गुगल मॅपसारखे काम करते. हे वेब आधारित ॲप्लिकेशन प्रवाशांना प्रदूषण, ऊर्जा, अंतर आणि वेळ यावर आधारित पाच पर्याय देते. सर्वात कमी जलद, कमीत कमी वायूच्या प्रदूषणाचा संपर्क, कमीत कमी ऊर्जा वापराचा मार्ग आणि संतुलित सुचवलेला मार्ग. चला, पुढचा प्रश्न पहा. जून दोन हजार पंचवीसमध्ये मालदीवने जागतिक पर्यटन राजदूत म्हणजेच मित्रांनो ग्लोबल टुरिझम अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे, कॅटरीना कैफ यांची निवड झालेली आहे ग्लोबल टुरिझम अँबॅसिडर म्हणून. चला, पुढचा प्रश्न पहा. भारतातील पहिले पाण्याखालील म्युझियम I N S Guldar कोठे स्थापन केले जाईल? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणत्या ठिकाणी पाण्याखालील म्युझियम I N S Guldar हे स्थापन होणार आहे आपल्या भारतातील? तर आपल्या महाराष्ट्रातील पुणे या शहरामध्ये हे स्थापन होणार आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय ई विधान अर्ज निवा स्वीकारणारे भारताचे एकोणीसवे विधिमंडळ कोणते बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, पुदुचेरी हे बनलेले आहे. काय मित्रांनो, राष्ट्रीय ई विधान अर्ज म्हणजेच निवा स्वीकारणारे भारताचे एकोणीसवे विधिमंडळ. यावरती आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात. तर पहा, लक्ष द्या. निवा म्हणजेच काय मित्रांनो, त्याचा फुल फॉर्म काय आहे? तर नॅशनल ई विधान ॲप्लिकेशन हा याचा फुल फॉर्म आहे. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय ई विधान अर्ज लागू करणारी भारतातील एकोणीसवे विधिमंडळ बनण्याचा मान हा पुदुचेरी विधिमंडळाने मिळवला आहे, ज्याने शंभर टक्के पेपरलेस आणि पूर्णपणे डिजिटल कायदे प्रक्रिया स्वीकारली आहे. संपूर्ण देशातील कायदेविषयक काम एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या एक राष्ट्र एक अर्ज या दृष्टिकोनासह निवा काम करते. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला पटकन लाईक करून टाका. तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.